ते बरेच दिवसापासून बंद आहे, तर तुम्ही अक्षरशः पाहू बी शकता समजा याची अवस्था कशी आहे काय आहे वगैरे तुम्हाला बघितल्यानंतर कळते.
काय किती डॉक्टर किती आहे? डॉक्टर नर्स वगैरे आहेत काय कोणी?
डॉक्टर वगैरे काहीच माहीत नाही, आम्हालाच माहीत नाही तर काय सांगणार आम्ही तुम्हाला मोहरच्या विषयी.
दवाखाना उघडतच नाही ते डॉक्टर काय माहित राहणार.
दवाखाना उप ओपनच नाही समजा, अं, कोणी कधी येतात ते साहेब लोकांवर ते त्याच्या हिशोबानं जातात आणि निघून जातात.
चार आठ दिवसांना इथं काय पेशंट येतात की नाही?
हां, पेशंट येतात साहेब. आता कसं आहे, इथं अवेलेबल नाहीत म्हणून समजा डायरेक्ट तारखेला पूर्ण जातात समजा.
दवाखाना उघडा असल्यावर फक्त पोलिओसाठी वापर होते, पोलिओसाठी
हां, पोलिओसाठी समजा फक्त वैयक्तिक समजा येतात समजा
तेवढ्यासाठी, बाकी
हां, तेवढ्यासाठीच
तेवढ्यासाठी बस.
काय काय
दुसऱ्या सुविधा नाही भेटत.
काय गावातले सिस्टर
दररोज
इतर सुविधा नाही मिळत का?
येतात.
नाही. मग आता इथे दररोज नर्सला राहण्याचा येण्याचा जा येण्या जाण्याचं काय आहे, मग आता ते येतच नाहीत. महिना लागते, पंधरा लागतात आणि कवा पोलिओ डोस द्यायचे असली की त्या टायमाला येऊन पोलिओ देते.
मग तू तुम्ही काय तक्रार वगैरे केली नाही कोणाकडं आरोग्य?
आता शिंदे साहेबाला म्हणलं तर शिंदे साहेब म्हणतात नर्स आहे तुम्हाला, त्या नर्सला बोला तुम्ही.
शिंदे कोण?
डॉक्टर शिंदे
कुठले ह्या
दवाखान्याला आहेत दवाखान्यात.
डॉक्टरच्या दवाखान्यात.
हं, बरं.
समजा डिलिव्हरीचा प्रॉब्लेम असला तर ऐन वेळेस कुठे जायचा असा रस्ता आहे.
बेरात्री कुठं जायचं?
आणि या रस्ते या रस्त्यामुळं कसं आहे, इथं जर सुविधा, इथं दवाखाना असताना सुविधा नाही आणि डॉक्टर हजर नाहीत, तर मग कसं करायचं त्याचं?
आधी यायला रस्ता नाही आमच्या गावाला, महत्वाचा तर मोठा हे प्रश्न, त्या रस्त्यामुळे जातात नाही.
तर हे बघा, हे एक आरोग्य उपकेंद्र निळा म्हणून हे एक केंद्र आहे, दवाखान्यात दिलं आहे.
केंद्र
हे तिन्ही गाव एकत्र मिळून या ठिकाणी आहेत. या गावाला पहिले एक मुद्दा आहे की रस्ता नसल्यामुळे, आणि एक दुसरी गोष्ट आहे, आता साथीचा रोग म्हणा पसरलेला आहे. वारंवार ताप, सर्दी, जुकाम हे होत असल्यामुळं या दवाखाना उपकेंद्र असून चालू नाही, बंद आहे. आणि त्यामुळं या गावाला रस्ता नसून पेशंट कशा मार्गाने जातात हे मूळ प्रश्न या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तर अशा ठिकाणी हे संसर्ग रोग होत असल्यामुळं गावात शासकीय रुग्णालय आले असून सुद्धा बंद आहे. आणि ह्या गावामध्ये सिस्टर किंवा सुविधा मनाच्या मॅडम असतील तर त्यासुद्धा या गावामध्ये हजर येत नाहीत किंवा डॉक्टरही कोणी येत नाहीत. त्यामुळे एक तापीच्या ह्या गोळ्या कोणत्या ज्याच्या शासकीय दवाखाना लोक म्हणतात घ्यावा, पण शासकीय दवाखाना आपला बंद असते वारंवार. त्यामुळं आम्हाला रस्ता बी खराब असल्यामुळं आम्हाला ताडकस किंवा पुराला जाण्यासाठी हे मार्ग अडक पण
इथं सुविधा द्यावं.
हा, तुमची मागणी काय आता?
अडचण होत आहे.
तुमची मागणी काय?
मागणी आमची मागणी
आम्हाला दवाखाना दररोजच चालू करायचा.
डॉक्टर डॉक्टर सिस्टर
हां हां
हा, इथं स्थायी राहावं.
उपलब्ध करून देणे.
नाही नाही मागणीचा विषय आमचा नाही, फक्त यावं ते ना आणि चालू करतात.
नाही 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 आ- आल्यावर नाही, आल्यावर तर निलंबितच करणार
आमच्या दवाखान्यात
निलंबित नाही आलं तर निलंबित.
तुम्ही
ना. हां,
इथं दवाखान्यात
जोपर्यंत तक्रार करणार तोपर्यंत येणार बी नाहीत ना.
हो ना, हो ना, मग आता हां तेच म्हणालो ना मग आता त्याच्यामुळे
त्यांना आता वाटायला काय देणं घेणं नाही. बरोबर.
नाही हो, तक्रार बी करू त्याच्यावर काय अडचण नाही, तक्रार बी करू त्याच्यात काय अडचण
तुम्हाला तर हे करायला ना.
डॉक्टर आणि टेक्चरची सगळी सगळ्या गोष्टीची.
नाही.
बाकी आपल्यासमोर बांधकाम हे सर्व आहे.